राधिका फाउंडेशनच्या वतीनं आज पुन्हा एकदा चांदवड तालुक्यातील खास महिलांसाठी घरगुती घरघंटी मशीन, शिलाई मशीन, कपाट, बेडचे वाटप करण्यात आले. आज चांदवड तालुक्यातील भरवीर येथे राधिका फाउंडेशनच्या वतीनं चांदवड तालुक्यातील 10 ते 15 गावांमधील तब्बल 100 महिलांना घरगुती घरघंटी तसेच 20 महिलांना कपाट, 20 महिलांना शिलाई मशीन, बेडचे वाटप करण्यात आले. या वस्तूंमुळे महिलांना आपल्या संसाराला हातभार तर लागणारच असून स्वयंरोजगारासाठी ही मशीन, शिलाई मशीन, घरघंटीचा उपयोग होणार आहे. या कार्यक्रमासाठी खास राधिका फाउंडेशनच्या कविताताई गवळी, निखिल गांगुर्डे, आनंद वानखेडे, निकिता गांगुर्डे, संध्या निर्भावणे, कविता राजोळे, लक्ष्मण आहेर, योगेश गांगुर्डे, गोरख ढगे, योगेश डोमसे, शैला योगेश गांगुर्डे, पूनम ढगे, सुभाष ढगे, तुषार ढगे आदींचे मोठ्या संख्येनं महिला वर्ग यावेळेस उपस्थित होता. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती राधिका फाउंडेशन टीमच्या वतीनं देण्यात आली.
आपण राधिका फाउंडेशनतर्फे जे वस्तू वाटप करत आहोत, तर अनेक प्रकल्प राबव झालेले आहे आजपर्यंत. तर आज आडगाव येथे 100 गिरणी आणि शिलाई मशीन, काही कपाट, शोकेश वाटण्याचा कार्यक्रम करत आहोत. आत्तापर्यंत चांदवड आणि सांगवी, तिथून नाही तर लासलगाव, विंचूर अनेक ठिकाणी वाटप झालेली आहे आपल्याली. तर
आतापर्यंत किती महिलांना हा लाभ भेटला?
आत्तापर्यंत जवळजवळ 17 ते 18 हजार महिलांना लाभ मिळालेला आहे.
आणि आज इथे काय काय वाटप आहे?
आज इथं शिलाई मशीन, कपाट, कॉट आणि पिठाची चक्की.
या ज्या वस्तू आपण वाटप करताय याच्या मागे हेतू काय आपला?
हेतू असा का प्रत्येक महिला सक्षम व्हायला पाहिजे, घरोघरी योजना जायलाच पाहिजे बा, असं या अनुषंगानेच आपण करत आहोत. कारण अनेक महिलांना घरामध्ये प्रपंचासाठी काही गोष्टी कमी पडतात, तर आपल्या योजनेमधून त्यांना रोजगार मिळू शकतो. या अनुषंगाने आपण त्यांना शिलाई मशीन, आटा चक्की देत आहोत.
माझे नाव कविता संजय राजोळे, राहणार भायाळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी महिला सक्षमीकरणासाठी महिलांच्या घरगुती महिलांसाठी व्यवसायासाठी जे आपण गिरणी वाटप करतोय त्याचं काम करते. बऱ्याच ठिकाणी आमच्या टीम आहेत, तसेच आमच्या गवळी मॅडम पण आम्हाला मदत करताय, आमच्या बाकीची टीम पण आम्हाला सपोर्ट करताय. आम्ही महिलांसाठी भरपूर पाहिजे त्या स्कीमा राबवू शकतो, महिलांना माहिती पण देऊ शकतो आणि शिलाई मशीन, कपाट, शोकेश, कॉट भरपूर वस्तू आमच्या वाटप झालेल्या आहे इथून मागे बी आणि इथून पुढे पण आम्ही महिलांसाठी करत राहू.
वाटप केलेल्या मशीनमध्ये शिलाई मशीनचं काय प्रशिक्षण दिलं जातं आपल्यातर्फे काही?
हो, प्रशिक्षण पण देण्यात येणार आहे आम्हाला. आता करणार आहे आम्ही, ते पण चालू करणार आहे. प्रशिक्षण पण द्यायचं आहे आम्हाला महिलांना, ते पण आम्ही चालू करणार आहे एवढ्यात. त्याचे पण कार्यक्रम ठेवणार आहे आम्ही.
नमस्कार, मी संध्या निर्भवने, राधिका फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष बोलते. आम्ही ही ज्या स्कीमा राबवतो या सर्व राधिका फाउंडेशनकडून. राधिका फाउंडेशनच्या संस्थापक चेतना मॅडम ह्या पूर्ण जिल्ह्याचं काम बघत असतात आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी सौ कविता गवळी मॅडम ह्या आम्हाला सपोर्ट करतात आणि माझी टीम सर्वोत्तम सर्व प्रकारे सर्व ठिकाणी व्यवस्थितपणे काम करत आहे. आणि जे आपण गिरणी वाटप करतो आहे, शिलाई मशीन वाटप करतो आहे, कपाट वाटप करतो आहे, त्याच्यामध्ये शिलाई मशीनची वाटप करतो आहे, त्याबद्दल आपण महिलांना प्रशिक्षण देणार आहे. कसे जे महिलांना आम्ही प्रशिक्षण देणार आहे ते युवा परिवर्तन संस्थेमार्फत शिलाई मशीनचं प्रशिक्षण देणार आहे. शिलाई मशीन वाटून पण त्यांना प्रशिक्षण पण देणार आहे आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला कविता गवळी मॅडमची भक्कमपणे साथ आहे आणि माझ्या पाठीमागं माझ्या टीमची पण मला भरपूर प्रमाणात साथ आहे.
खरं तर इतकं मोठं काम आणि इतकं चांगलं काम मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये एकमेव संस्था अशी असेल इतकं छान काम या ठिकाणी करते. कारण आज महिलांकरता ज्या गोरगरीब महिला असतात त्यांना वाटतं आपल्याकडे घरघंटी पाहिजे, कपाट पाहिजे, शोकेस पाहिजे. परंतु आज दुकानामध्ये गेल्यानंतर त्याची किंमत बघितल्यानंतर त्या महिला नाराज होतात आणि घरी निघून येतात. आज तीच या ठिकाणची जाणीव बघून या फाउंडेशनने आज हा कार्यक्रम राबवला आणि आज ती मला वाटतं 50% दरामध्ये, बरोबर ना, 50% दरामध्ये आज या ठिकाणी या सर्व वस्तू आपल्या उपलब्ध त्यांनी करून दिल्या. त्याबद्दल सर्वांनी त्यांचं पहिले टाळ्या वाजवून सगळ्यांनी त्यांचं स्वागत केलं. कारण असं महिलांच्या मनामधल्या जे इच्छा आकांक्षा जपणारं कोणी जे संस्था फाउंडेशन असेल तर माझ्या माहितीपर्यंत मी आज बघतो आहे. तर त्यांना काय पाहिजे घरातल्या वस्तू, आपण गावामध्ये काही चक्की असेल तर 100 नंबर असतात, दिवसभर आपण त्या एक पाळी दळण करता आपण लाईन लावत बसतो. आज प्रत्येक घरामध्ये एक 5 महिला मिळून एक चक्की घेतली, एखादा व्यवसाय करायचा असला तरी ते महिला या ठिकाणी एक व्यवसाय म्हणून त्याच्याकडे बघू शकते. माझी विनंती राहील, आसपास आपल्या काही भगिनी असतील त्यांना देखील या राधिका फाउंडेशनच्या माध्यमातून जोडण्याचे आपण या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. त्यांना देखील हा लाभ मिळवून द्यायचं काम ही संस्था करेल असे मी आपणास ग्वाही देतो. खरं तर आखी वाखाणजोगं काम यांनी या ठिकाणी करताय. अजून मला वाटतं यांचं पूर्ण कार्य जिल्ह्यामध्ये आहे, परंतु आपल्या या तालुक्यात आज हा कार्यक्रम होतोय तर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये फाउंडेशन पोहोचलं पाहिजे आणि ती जबाबदारी मला वाटतं योगेशने पूर्ण घ्यावी अशी मी त्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या फाउंडेशनच्या अध्यक्षा यांची सर्व टीम यांचं मी आपल्या पंचक्रोशीतर्फे आल्या सर्व महिलांचं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करून आभार मानतो आणि थांबतो.
आमचे मित्र श्री योगेशजी गांगुर्डे यांच्या पुढाकाराने आणि राधिका फाउंडेशन या बहुउद्देशीय संस्थेचे सर्व सर्व Gawali madam, Wankhede sir, Nirmali madam आणि त्यांची सर्व टीम, त्यांनी आज हे जे महिला सक्षमीकरण आहे त्या महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी घरघंटी, शिलाई मशीन, सोफा, कपाट, कडबाकुट्टी असे बरेचसे वस्तू या महिलांसाठी देऊ केल्या आहे का जेणेकरून त्या महिलांनी स्वतःच्या पायावरती उभे राहण्यासाठी त्यांच्या जीवनात काहीतरी एक अमूल असा बदल घडवण्यासाठी त्यांना काहीतरी एक वस्तू देऊन त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी हे फाउंडेशन त्यांना मदत करतं. आणि अतिशय असा स्तुत्य असा उपक्रम असून या फाउंडेशनला मी माझ्या ग्रुप ग्रामपंचायततर्फे आणि माझ्या या पंचक्रोशीतर्फे त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या पुढील पण काळामध्ये त्यांनी असेच भरभरून असे साहित्य वाटप करून आमच्या परिसराला अजून जास्तीत जास्त महिलांना कसे साहित्य वाटप करता येतील, म्हणजे आमच्या महिला जास्तीत जास्त खुश होतील, असेच त्यांना मी यापुढील पण कार्यकाळामध्ये आम्ही त्यांना सहकार्य करू आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद करतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.